नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला आहे. पुढचे दोन तीन महिने खूप पाऊस पडेल, मग त्यानंतर थंडी सुरू होईल. ह्या वर्षी मला जितक्या जमतील तितक्या टोप्या आणि स्कार्फ्स विणून मी गरीब, आजारी, वृद्ध, गरजू लोकांना देणार आहे. मी आज एक अगदी मऊ, उबदार आणि सुंदर स्कार्फ विणणार आहे. हा स्कार्फ विणायला अतिशय सोपा आणि वजनाला खूप हलका आहे. दहा इंच बाय पन्नास इंच मापाच्या स्कार्फचं वजन सुमारे दोनशे ग्रॅम असेल. हा स्कार्फ विणायला मी वापरणार आहे मिश्र रंगाचा चार प्लाय ॲक्रेलिक धागा, पाच मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक, फिनिशिंगच्या कामासाठी छोट्या मापाचा क्रोशे हुक, कात्री आणि मेजरिंग टेप. धाग्याला स्लिपनॉट घालूया. आता समसंख्येत साखळी टाके विणूया. दहा इंच रुंदीच्या स्कार्फसाठी मी अठ्ठेचाळीस साखळी टाके विणणार आहे. साखळी विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. अठ्ठेचाळीस साखळी टाके विणून झाले. आता हुकपासून दुसऱ्या टाक्याच्या ह्या पाठीमागच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या प्रत्येक टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. हे सत्तेचाळीस सिंगल क्रोशे आहेत. ओळीचा पहिला डबल क्रोशे म्हणून आपण साधारणपणे दोन किंवा तीन साखळी टाके विणतो, पण आज मी एका वेगळ्या पद्धतीने पहिला डबल क्रोशे विणणार आहे. काम वळवून घेऊया. आता हुकवरचं हे लूप साधारणपणे डबल क्रोशेच्या लांबी इतकं ओढून घेऊ. आता हुकचं टोक आपल्या बाजूला आणि खाली असं वळवून घेऊया की त्याच्याभोवती लूपचा एक वेढा पडेल. हे असं. आता तर्जनीचा हलकाच दाब देऊन हुकवर ही दोन्ही लूप्स व्यवस्थित धरून ठेवूया. आता पहिल्या टाक्यामध्ये हुक घालून नेहमीप्रमाणे एक डबल क्रोशे विणूया. हा पहा, हा एक पिळाचा टाका तयार झाला. ह्या पिळाच्या टाक्यामुळे पहिल्या दोन टाक्यांमध्ये मोठी फट राहत नाही आणि आपलं क्रोशेचं काम अगदी नीटनेटकं दिसतं. मात्र हा टाका विणायला तुम्हाला अवघड वाटत असेल तर त्याऐवजी तुम्ही तीन साखळी टाके विणू शकता. आता पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया.
आता एक साखळी टाका विणूया आणि एक टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. पुन्हा एक साखळी टाका विणूया आणि एक टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न या ओळीच्या शेवटपर्यंत विणूया. शेवटच्या दोन टाक्यांमध्ये एक एक डबल क्रोशे विणूया. ही पहा, आपल्या विणकामाची रुंदी साधारणपणे दहा इंच आहे. आता एक पिळाचा टाका किंवा तीन साखळी टाके विणूया. आता पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या साखळी टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. हे पहा, दुसऱ्या ओळीच्या सुरुवातीच्या तीन टाक्यांमध्ये आपण प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणला. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढचा टाका सोडून त्याच्या पुढच्या एक टाक्यांच्या साखळीमध्ये एक डबल क्रोशे विणूया. हे एका आड एक छोट्या छोट्या खिडक्यांचं डिझाईन तयार झालं. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही ओळ पूर्ण करून मग भेटूया. ओळीच्या शेवटच्या तीन टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणायचा आहे. दुसरी ओळ विणून पूर्ण झाली. इथून पुढे एका आड एक आर वन आणि आर टूचा पॅटर्न विणून आपल्याला हव्या तितक्या लांबीचं विणकाम करूया. लक्षात ठेवा, आर वनमध्ये ओळीच्या सुरुवातीला आणि शेवटी दोन दोन डबल क्रोशे आहेत आणि आर टूमध्ये ओळीच्या सुरुवातीला आणि शेवटी तीन तीन डबल क्रोशे आहेत. हे पहा, आज मी इतकं विणलं आहे. आता पन्नास इंच लांबीचं विणकाम पूर्ण झालं की मग भेटूया. हे पहा, पन्नास इंच विणून पूर्ण झालं. आता एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आता ह्या ओळीच्या प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. सिंगल क्रोशेची ओळ विणून पूर्ण झाली. दुसऱ्या बाजूला आपण सुरुवातीलाच सिंगल क्रोशे विणले आहेत. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया.
धाग्याची सुटी टोकं विणकामाच्या आत लपवून टाकूया. ही पहा, स्कार्फची रुंदी दहा इंच आहे. हा छोट्या छोट्या खिडक्यांचा स्कार्फ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असला तर जरूर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायलाही विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!